नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. पहिला प्रश्न होणार, जागतिक हृदय दिन 2024ची थीम काय आहे? पर्याय आहेत ए हृदय जाणून हृदय वापरा, बी प्रत्येक हृदयासाठी हृदय वापरा, सी हृदय निरोगी आणि तंदुरुस्त राहते, डी कृतीसाठी हृदयाचा वापर करा. तर याचं उत्तर होणार डी कृतीसाठी हृदयाचा वापर करा. पुढील प्रश्न, अँड्रो ज्याला नुकताच Best Heritage Tourism Village Award 2024 मिळाला आहे, तो कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत ए मणिपूर, बी नागालँड, सी आसाम की डी मिझोरम. तर याचं उत्तर होणार ए मणिपूर. पुढील प्रश्न, BCCIने नव्याने उभारण्यात आलेल्या राष्ट्रीय क्रीडा संकुलनाचे उद्घाटन कोठे केले आहे? पर्याय आहेत ए हैदराबाद, बी बेंगळुरू, सी चेन्नई की डी मुंबई. तर याचं उत्तर होणार बी बेंगळुरू. पुढील प्रश्न, अलीकडे भारतीय कला महोत्सवच्या पहिल्या आवृत्तीचे उद्घाटन कुठे झाले? तर पर्याय आहेत ए चेन्नई, बी भोपाळ, सी सिकंदराबाद की डी कोची. तर याचं उत्तर होणार सी सिकंदराबाद. पुढील प्रश्न, ISSF जागतिक कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशात सुरू आहे? पर्याय आहेत ए चिली, बी रशिया, सी इराण की डी पेरू. तर याचं उत्तर होणार डी पेरू. पुढील प्रश्न, नुकतेच बातमीत नमूद केलेले थ्री गॉर्जेस धरण चीनमधील कोणत्या नदीवर आहे? पर्याय आहेत ए पिवळी नदी, बी मेकाँग नदी, सी यांगत्झी नदी, डी मोती नदी. तर याचं उत्तर होणार सी यांगत्झी नदी. पुढील प्रश्न, अलीकडेच प्रतिष्ठित 2024 शस्त्र रामानुजन पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? पर्याय आहेत ए रुईक्सियांग झांग, बी आदिनारायण दोडी, सी रीटा सिन्हा की डी अलेक्झांडर डन. तर याचं उत्तर होणार डी अलेक्झांडर डन. पुढील प्रश्न, ISSF जागतिक कनिष्ठ अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या पुरुष आणि महिला नेमबाजांनी 10 मीटर एअर रायफल प्रकारात कोणते पदक जिंकले आहे? पर्याय आहेत ए सुवर्ण, बी कांस्य, सी रौप्य की डी कोणतेही नाही. तर याचं उत्तर होणार ए सुवर्ण. पुढील प्रश्न, सक्रिय गॅलॅक्टिक न्यूक्ली AGN अलीकडेच संशोधनात ठळक झालेले कोणत्या प्रकारच्या खगोलीय वस्तूमध्ये आढळतात? पर्याय आहेत ए बटू आकाशगंगा, बी सुपरनोवा अवशेष, सी प्लॅनेटरी नेबुला की डी ग्लोब्युलर क्लस्टर्स. तर याचं उत्तर होणार ए बटू आकाशगंगा. पुढील प्रश्न, आयफा अवॉर्ड 2024मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? पर्याय आहेत ए जवान, बी पठाण, सी ॲनिमल की डी पुष्पा. तर याचं उत्तर होणार सी ॲनिमल. पुढील प्रश्न, आयफा अवॉर्ड 2024 कोठे आयोजित करण्यात आला होता? पर्याय आहेत ए दुबई, बी पॅरिस, सी नवी दिल्ली की डी मुंबई. तर याचं उत्तर होणार ए दुबई.
पुढील प्रश्न, नागपूर येथे कोणाच्या हस्ते ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन करण्यात आले आहे? पर्याय आहेत ए अजित पवार, बी राजनाथ सिंग, सी राहुल गांधी, डी नितीन गडकरी. तर याचं उत्तर होणार डी नितीन गडकरी. आयफा अवॉर्ड 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पर्याय आहेत ए अजय देवगण, बी रणवीर सिंग, सी शाहरुख खान की डी वरुण धवन. तर याचं उत्तर होणार सी शाहरुख खान. पुढील प्रश्न, आयफा अवॉर्ड 2024मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पर्याय आहेत ए दीपिका पादुकोण, बी राणी मुखर्जी, सी कियारा अडवाणी की डी क्रिती सेनन. तर याचं उत्तर होणार बी राणी मुखर्जी. पुढील प्रश्न, ऑक्सिजन बर्ड पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? पर्याय आहेत ए मुंबई, बी नागपूर, सी पुणे की डी नाशिक. तर याचं उत्तर होणार बी नागपूर. पुढील प्रश्न, जागतिक हृदय दिन कधी साजरा करण्यात येतो? पर्याय आहेत ए 30 सप्टेंबर, बी 27 सप्टेंबर, सी 28 सप्टेंबर की डी 29 सप्टेंबर. तर याचं उत्तर होणार डी 29 सप्टेंबर. पुढील प्रश्न, आयफा अवॉर्ड 2024मध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पर्याय आहेत ए अनुराग कश्यप, बी रोहित शेट्टी, सी राजू हिरानी की डी विधू विनोद चोप्रा. तर याचं उत्तर होणार डी विधू विनोद चोप्रा. पुढील प्रश्न, कोणत्या राज्यात पहिली ॲडव्होकेट अकॅडमी साकारण्यात येत आहे? पर्याय आहेत ए महाराष्ट्र, बी राजस्थान, सी गुजरात की डी गोवा. तर याचं उत्तर होणार ए महाराष्ट्र. पुढील प्रश्न, आयफा अवॉर्ड 2024 चित्रपटसृष्टीत 25 वर्षे पूर्ण केल्याबद्दल कोणाला अचिव्हमेंट अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? पर्याय आहेत ए अनिल कपूर, बी जॅकी श्रॉफ, सी करण जोहर की डी सलमान खान. तर याचं उत्तर होणार सी करण जोहर. पुढील प्रश्न, कोणत्या जिल्ह्यातील कर्दे गावाला कृषी पर्यटन श्रेणीत सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे? पर्याय आहेत ए सिंधुदुर्ग, बी रत्नागिरी, सी रायगड की डी पालघर. तर याचं उत्तर होणार बी रत्नागिरी. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.